सर्व व्यापारी बंधू तसेच येथे राहत असलेले नागरिक यांना सूचना देण्यात येत आहे की संगमेश्वर बाजारपेठेमध्ये पाणी भरण्यास सुरुवात झालेली आहे. तरी पाण्याच्या पातळीत झपाट्याने वाढ होत असल्याने सर्वांनी वेळेआधीच सुरक्षित स्थळी रवाना व्हायचं आहे. कोणतीही अप्रिय घटना घडणार नाही याकडे सर्वांनी जातीने लक्ष द्यायचं आहे. सध्या संगमेश्वर बाजारपेठेत पाणी भरण्यास सुरुवात झालेली आहे. तरी आपण आपले सामान तसंच स्वतः सुरक्षित स्थळी स्थलांतर करावे. पाणी पूर्णपणे भरण्याची वाट पाहू नये. आज पूर्ण दिवस आपल्या हद्दीमध्ये रेड अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे. त्यानुसार सर्वांनी सतर्कतेच्या दृष्टीने काम करावे आणि कोणतीही जीवितहानी व वित्तहानी होणार नाही याकडे लक्ष पुरवावे.
नमस्कार. संगमेश्वर पोलीस स्टेशनच्या हद्दीत संगमेश्वर बाजारपेठेमध्ये हवामान खात्याने दिलेल्या इशाऱ्याप्रमाणे रेड अलर्ट काल आणि आजचा होता आणि त्या अनुषंगाने ह्या परिसरात खूप पाऊस पडलेला आहे आणि त्यामुळं नदीला पूरस्थिती आहे. पाणी बाजारपेठेत भरलेलं आहे. तसंच संगमेश्वर तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये धामणी या ठिकाणीही पाणी आलेलं समजतंय. तिथे आम्ही पाहणी करत आहोत. नागरिकांना सतर्कतेच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. बाजारपेठेतील दुकाने आणि तेथील रहिवासी लोक हे स्थलांतरित होत आहेत.